गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये आपण करत आहोत उकडीचे मोदक. बाप्पाचं आगमन झालं आहे कालच आणि त्यांना अतिशय प्रिय अशी पदार्थ म्हणजे मोदक आणि तोही उकडीचा. चला सुरू करूया. बघताय तुम्ही माझी तयारी झालेली आहे. मी हे तांदळाची पिठी घेतलेली आहे, गूळ आहे, दोन वाटी आहे तांदळाची पिठी, एक वाटी गूळ, सारणासाठी म्हणून काजू, विलायची, बदाम, हे दूध आहे आणि नारळाचं चव. गणपती बाप्पाला मोदक अतिशय प्रिय आहेत आणि त्यातल्या त्यात चौसष्ट कलेची ती अधिपती म्हणून ओळखली जाते आणि मी त्यांचा अतिशय भक्त आहे. म्हणून मीही पाच दिवस, आमच्याकडे पाच दिवसाचा गणपती असतो, त्याच्यामुळे पाच दिवस मी फक्त बाप्पाच्या सेवेमध्ये घालवत असतो. तर चला सुरू करूया रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. मस्त खा आणि स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. सर्वात आधी आपण आता आपली उकड आपण तयार करणार आहोत. त्यासाठी मी या कढईमध्ये सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध घेत आहे. बघताय आपण मी पाणी घेतलं आहे आणि त्यात थोडंसं सव्वा वाटी दूध पण आता मी ॲड करणार आहे. बघताय आपण मी दूध घेतलेलं आहे आणि त्यात एक चमचा मी साजूक तूप घालणार आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा. बघताय आपण आपलं दूध चांगलं उकळी घेतलेलं आहे, त्यात आपण मीठ आणि तूप पण टाकलेलं आहे. आता मी त्यात तांदळाची पिठी ॲड करून घेतो आणि त्याला चांगलं घोटून घेतो. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. आपलं मिश्रण तांदळाचं चांगलं आपल्याला घोटून घ्यायचं आहे आणि जास्त नाही, पाच मिनटं सतत हलवायचं आहे आणि नंतर त्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. बाप्पाला अतिशय प्रिय अशी ही रेसिपी आहे. बघताय आपण आपलं उकडीचं पीठ हे चांगलं झालेलं आहे. आता मी याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देतो.
बघताय आपण, मी आपलं उकड ही एका ताटात काढले आणि मी खाली थोडंसं तूप लावून त्याला चांगलं आता मळून घेतो. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. आता आपण सारण तयार करून घेणार आहोत. मी आता पॅनमध्ये तूप टाकून घेतो. या पॅनमध्ये मी आता तूप टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी गूळ आणि खोबरं मिक्स करून घेतो. तर याच्यात गूळ टाकून घेतो आणि ह्याला चांगलं सतत हलवत राहायचं, म्हणजे ते जळणार नाही. चांगला पाक तयार होईल मग. आणि मग ह्याच्यात आपण खोबरं देखील ॲड करून घेऊ. आता आपण गूळ चांगला मी परतून घेतोय बारीक होईपर्यंत आणि मग ह्याच्यातमध्ये मी खोबरं टाकून घेतो. आता गूळ चांगला झालेला आहे मेल्ट. आता मी ह्याच्यात खोबरं टाकून घेतो आणि दोघांना चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान सारण तयार होईल आपलं. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. गणपती बाप्पा मोरया. पूर्ण पाणी सुकेपर्यंत आणि कोरडं होईपर्यंत ह्याला छान आपल्याला हलवत राहायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये काजू, बदाम आणि विलायची ॲड करून घेऊ, म्हणजे आपलं सारण एकदम ओके तयार होईल. बघताय तुम्ही आता आपलं सारण चांगलं झालं आहे आणि आता याच्यात आपण इलायची, बदाम आणि काजू ॲड करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. आता आपण मोदक तयार करून घेऊया. आपण जे पीठ मळलं होतं त्याला मी आता छान आकार देतो आणि त्याच्यामध्ये सारण भरून घेतो, म्हणजे ते फाटणार नाही. बघत राहा Aku's Kitchen. बंद बघताय आपण आता या मोदकाला मी छान आकार देऊन घेतलेला आहे. तर असेच सर्व मोदक मी तयार करून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. आता आपण आपले मोदक उकडण्यासाठी ठेवणार आहोत. यासाठी मी इडली पात्राचाच उपयोग करणार आहे. मी पाणी घेतलं आहे आणि तिची प्लेट जी आहे ती उलटी ठेवून घेतली आहे आणि त्याच्यावर मी केळीचं पान ठेवून घेतो. त्याने एक छान होतात मोदक उकडले. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी उकडीचे मोदक. आता हे भांडं मी गॅसवर उकडायला ठेवतो आणि ह्याच्यामध्ये मग वाफ आली की मग ह्याच्यात आपण मोदक ठेवून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी आता सर्व हे आपले मोदक या पॅनमध्ये ठेवून घेतो आणि आपल्याला जास्त नाही, तीन ते चार मिनटंच आपल्याला ह्याची वाफ घ्यायची आहे. बघत राहा Aku's Kitchen. सर्व मोदक मी आता या भांड्यामध्ये घेतलेले आहेत. आता थोडंसं मी वरतून ह्याच्यावर प्रत्येक मोदकावर तूप टाकतो आणि भांडं लावून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. मी आता मोदकावर तूप टाकून घेतलं आहे. आता याला आपण झाकून ठेवूया. बघताय तुम्ही आता आपले मोदक तयार झालेले आहेत उकडून. आता आपण याला खाली काढून घेऊ. फायनली आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. ह्याला आपण आता खाली काढून घेऊ बाप्पाच्या नैवेद्यासाठी. फायनली आपली उकडीचे मोदक हे तयार झालेले आहेत बाप्पाच्या नैवेद्यासाठी. म्हणा एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एकदा जरूर आपण करून बघा, खूप छान डिश आहे. नाहीतर सरळ माझ्या घरी या प्रसाद घ्यायला, मी आपली वाट बघतोय. आपल्या सर्वांचे मनपूर्वक खूप खूप आभार आणि धन्यवाद.